ठाणे महानगरपालिकेत गेल्या दोन ते अडीच वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे. ह्या राजवटीचा पुरेपूर गैरफायदा अधिकारी वर्ग आणि माजी लोकप्रतिनिधी घेत आहेत. ह्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर नगरमध्ये पाहायला मिळत आहे. सव्वा महिन्यापूर्वी ज्ञानेश्वर नगरमध्ये ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आले होते. त्यासाठी मधोमध रस्ता खोदून टाकण्यात आला आहे. त्याचा राडारोडा सर्वत्र असतो. त्यातून वाट काढत घरी जाण्यासाठी नागरिकांना अक्षरशः माकड उड्या माराव्या लागतात. ह्यात भरीस भर म्हणून की काय, ह्या कामामुळे भूमिगत जलवाहिन्या आणि ड्रेनेज लाईन तुटल्या आहेत. त्यामुळे ह्या परिसरातील नागरिक त्रस्त आहेत. त्यांनी ह्याबाबतची तक्रार स्थानिक शिवसेना शाखेकडे करून पाहिली, पण त्यांना आश्वासनाव्यतिरिक्त काहीच हाती लागले नाही. नरकासारख्या स्थितीतून आमची सुटका करा असा आक्रोश वृद्ध मंडळी आता करू लागली आहेत. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात हा भाग येत असून आता एकनाथ शिंदे यांनी ह्यात लक्ष घालावे अशी मागणी आता होत आहे.
बोलायला तयार आहे. पण आणखी आता हे सगळे आता या दरम्यान घरी गेले का कोणी? इंच येईल, त्याच्यापेक्षा जास्त तर येणार नाही. म्हणजे हे एका पावसाळ्यामध्ये उकडणार ते, मग परत नव्यानं टेंडर आणि नव्यानं कमाई
त्याच्यावरती चर्चा झाली आहे याच्यावर.
आहे की नाही बघा तिथे आता त्यांनी तेच केलं, इथं बोलायला कोणी नाही. त्यामुळे यांना असं वाटतं की आपण करू तो कायदा, हम करे तो कायदा, हेच चाललं.
आम्ही
एक मिनिट, इथे पण आहेत यांना.
पाणी तर इतकं गलीच होतं ना.
आता हे जसं हे काम चालू झालंय, पावसाळा चालू झाल्याच्या नंतर हे काम चालू झालंय. आता पावसाळ्यामध्ये आमच्या इथे आता हे बघा, एवढे सगळे दोन्ही रस्ते खोदून ठेवलेले आहेत, दोन्हीकडे खड्डे झालेले आहेत. ही माती जी बाहेर पडली त्याचा ढिगारा तसाच आहे. आता उद्या पाऊस पडला, माणूस निसर निसरडे होते जमीन, कोणी पडलं तर याला जबाबदार कोण? आता आमच्यासारखा दिव्यांगजन म्हणा किंवा ज्येष्ठ नागरिक म्हणा, इथून येता जाताना जर त्याला काही दुखापत झाली तर याला जबाबदार कोण? शिवाय यांचं काम इतक्या धीम्या गतीने चाललंय आणि ते कशा पद्धतीने चाललंय हे त्यांचं त्यांनाच माहिती. पण अं, एवढं धीम्या गतीने चाललंय ना की आज हा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागतोय. आता हे आमच्या फायद्याकरिता आहे, आमच्या भल्यासाठी यांचं काम चाललंय की आम्हाला त्रास देण्यासाठी तेच कळत नाही. कसं आम्ही इथून येणार? आता जर पाऊस पडला तर तुम्ही हा ढिगारा इथं बघू शकता. बघा, हा कॅमेरा फिरवा इकडे आणि बघा हा ढिगारा कसा आहे. कसं माणूस इथून जाणार? आमचं इथं इथून जाणं येणं बंद झालं. ज्येष्ठ नागरिकांनी काय करायचं? का घरातच बसून राहायचं?
दरवर्षी हे काम चालू सुरू होतं का या
पावसाळा आला की कामं चालू, पावसाळा आला की निवडणुका आल्या की त्यावेळेस कामं चालू होतात. पण एरवी एरवी ये रे माझ्या मागल्या आहे ते आहे चालूच आहे. असं वर्षानुवर्ष हेच चालू आहे यांचं. कुठवर सहन करायचं? बरं, सांगून सुद्धा कोणीही दखल घेत नाही.
स्थानिक?
आजवर कुठल्याही प्रकारे काही कारवाई झालेली तर कधी दिसत नाही. हे, अं, जे पाईप बुजवलेत ते सुद्धा नुसतेच वरवर माती टाकून बुजवलेले. उद्या याच्यावरती अं, जास्तीत जास्त किती आता लेवल करायची झाली तर एक इंच माल पडेल. मग एक इंच माल तो या पावसाळ्यात टिकणार आहे का? सरळ साधं छोटासा विचार करून सुद्धा हे लोक वागत नाहीत. म्हणजे हे काम कोणासाठी करतायत? आम्हा नागरिकांसाठी का इतर आणखी कोणासाठी?
काका, तुम्हाला नेमक्या कुठल्या समस्या इथं जाणवता? सगळा रस्ता खोदून ठेवलाय.
इथे साधारणपणे मी चाळीस वर्षापासून राहतोय, बायका मुलासहित चाळीस वर्षापासून राहतोय. आणि चाळीस वर्षामध्ये मला असा अनुभव आलेला आहे की हे जे काय जे कामं चालतात नाही ते ते पावसाळा आला की सुरू होत आहे त्यांची कामं. उन्हाळ्यामध्ये कोणी सगळे झोपा काढतात आणि कामं बिलकुल सुरू होत नाही तिथे. आणि आम्ही वयस्कर माणसांनी काय करायचे ते इतके घाणी घाण आहे, जवळ चार महिने झाले ते घाणी घाण संपलोय. बायका मुलांनी बा- बायका मुलांना बाहेर शे- फिरण्याची शिस्त नाही येत, घाणी घाण सगळे. आज पाऊस उघडलेला आहे म्हणून थोडं बरं वाटतंय, पण दररोज पाऊस असला म्हणजे सगळे घाणी घाण वाहते. त्यानंतर आमच्या खोलीच्या मागे शेजाऱ्यांचं गटर ओपन वाहतंय, ओपन संडास वाहतंय. बऱ्याच वेळात कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी दुरुस्त केलेलं नाहीये. खूप घाणी घाण आहे, ओपन वाहतंय सगळं संडास.
मग त्या स्थानिक जे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, राज- राजकीय लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला का?
सांग आम्ही शाखेमध्ये साधलं होतं संपर्क, ते बघून गेले दोन वेळा, करतो करतो म्हणतायत आणि करत नाहीत. खूप खूप त्रास होतोय बायका मुलांना तरी आम्हाला बाहेर फिरता येत नाहीये. आमची लहान मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांना पण बाहेर फिरता येत नाहीये. आणि आम्ही वयस्कर माणसांनी कुठं पाय अडकला, कुठं पाईपात अडकला किंवा दगडात चिखलामध्ये गेलं, कुठं काय करणार काय तिथे, त्याला जिम्मेदार कोण? हं? हे सगळे गैरसोय आहे तो सगळ्या सोयीसाठी करतायत, पण ते ठराविक वेळात झालं पाहिजे ना. चार चार महिने, सहा सहा महिने लोकांनी कुठेपर्यंत त्रास सहन करायचा? लवकर व्हायला पाहिजे तर ते आम्ही समजू की बाबा आमच्या आमच्या सोयी सुखसोयीसाठी गेलेलं आहे म्हणून. पण आमची सुखसोय होत नाही, गैरसोय होते आमची मुळात आणि त्रास होतोय, हे आम्हाला नको आहे असले हो. हा, माझी बाईक माझी पत्नी ही कॅन्सर पेशंट आहे, त्यामुळे बऱ्याच वेळा मी त्यांना सांगितलं होतं की मागचे जे गटर आहे ते बांधून घ्या, व्यवस्थित करा, कारण ते गटर ओपन वाहतंय, म्हणजे एवढे घाण येते ना त्यातून. त्यामुळे मी सांगितलं की म- कम- सांगितलं होतं, ब- दोन तीन वेळा जाऊन सांगितलं होतं, त्यांनी प्रत्यक्ष येऊन शाखेतल्या लोकांनी येऊन पाहिलं पण होतं. ते तो करतो म्हटले, पण काय केलेलं नाही. जवळजवळ दोन वर्ष झालं. माझी बायको कॅन्सर पेशंट आहे, या आरोग्याचा प्रश्न आहे म्हणून मी खटपट करत होतो, पण ते काय कोणी मनावर घेत नाही हो. काय करणार त्याला आम्ही आम्ही सांगून सांगून कितीतरी वाटते आम्हाला, थोडी म्हणजे प्रत्येक वेळा कंप्लेंट करायची लाज वाटते.
अ, काकी, तुमच्या नेमक्या कोणत्या समस्या आहेत आणि किती महिने झाले या गोष्टीला?
अं, जवळजवळ तीन ते चार महिने होत आलेले आहेत म्हणे काम करताय का काम करायला सुरुवात केलेली आहे, परंतु काम काही व्यवस्थित होत नाही. आज होईल उद्या, उद्या आज होईल असं करतात. आणि म- ठाणे महानगरपालिकेकडून जे काही म- मंजुरी झालेली त्याप्रमाणे म्हणजे अं, व्हायला पाहिजे काम. मग कामगारांना आम्ही विचारतो की बाबा कधी होणार आहे, आज होईल उद्या. ठेकेदारांशी पण बोललो तरी पण ते म्हणतात की दोन दिवसात होईल, पण दोनचे चार दिवस होतात. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे अ, महात्मा फुले नगर व- म- म- मधले ना नागरिक पण इकडनं येत ये जा करतात आणि गाड्यांवरून पडता पडता राहतात. तर अ, मला काय म्हणायचे, पावसाळ्याच्या पावसाळ्या अगदी सुरुवात झालेली आहे, अजून पाऊस थांबलेला आहे, म्हणून ते अ, काम जरा अम, जलद गतीने व्हायला पाहिजे होतं, तर ते होतच नाही. पूर्ण करायला पाहिजे लवकर पावसाळ्याच्या अगोदर असं आम्हाला म्हणायचंय. जाता येता रोज चिखलाचे पाय ओट्यावर किती धुवायचं, ज- गाड्या येतात जातात आणि म- क- नागरिकांना पण काय बोलता येत नाही आपल्याला.
अं, ठाणे महानगरपालिकेने जो प्रस्ताव मंजूर केलेला असेल की बाबा एवढ्या एवढ्या फुटापर्यंत काम करायचं, तर ते काम आहे ना जास्त जास्तीत जास्त त्या पद्धतीनेच करायला पाहिजे. कारण काय आहे, तुम्ही पाच फुटा पाच इंचाचं जर काम असेल आणि दोन इंचाचं काम करत असाल तर ते पावसाळ्यात धुवून निघणार ते काम. म्हणून ते म- आम्हाला काय म्हणायचं, ज्या पद्धतीने केलेले त्या पद्धतीने खडी वगैरे व्यवस्थित सिमेंट टाकून रस्ता प्लेन करायला पाहिजे. खूप त्रास होतो जाणाऱ्या येणाऱ्यांना भाजीपाला घ्यायला, कुठलीही वस्तू घेताना जाताना रस्त्यावरून आज होईल उद्या होईल असं म्हणतात आणि काय करतच नाही हे लोक काम पटकन.
काकी, काय सांगाल, रस्त्याचं काम किती महिने झाले चालू आहे?
तर दोन तीन तरी महिने कमीत कमी झाले, सारखं चालूच आहे. खोदायचं आणि पुढे चालायचं, खोदता खोदकाम करायचं आणि पुढे चालायचं. अगदी गुडघ्याच्या वरती सर्व दोन्ही बाजून मातीचे ढिगारे. एवढं रॅबिट पडलेलं असताना सिनियर सिटीजन कसे चालणार? एखादं मूल पडलं, त्याचा हातपाय फ्रॅक्चर झाला किंवा सिनियर सिटीजन पडलं, अशा वेळेस काय करायचं आम्ही?
तुम्ही
कोणाकोणाला आम्ही बोलायला जायचं? आणि ज्यालाच बोलावं, हा होईल ना, हा होईल ना, पण आज आम्ही मरतोय त्याचे त्याचा विचार कोणी करायचा?
तुम्ही आपल्या
पाणी इतकं गलिच्छ येतं नळाला की विचारता सोय नाही. अकरा अकरा वाजेपर्यंत नळ नळ अगदी बंद करून ठेवावे लागतात, तेव्हा तिथून पुढे थोडंसं पाणी बरं यायला लागतं.
तुम्ही आपल्या समस्या घेऊन इथे कुणा कुणाकडे गेलात?
शाखेमध्ये तर सगळ्या सगळ्यांनीच कंप्लेंट केली, पण कुठे पाईप टाकलेत, कुठे नाही टाकलेत, हा करू करू हा करू चाललंय. परत आणखी एक कार्यकर्ते आमच्या शाळेमध्ये तर त्या त्यांनी सांगितलं मला, आश्वासन दिलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, करून देतो मी. बोलवलं मला त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये पण की आपण करूया, तुम्ही टेन्शन घेऊ नका, होईल ते.
आता तुमची प्रशासनाकडे काय मागणी आहे?
तर आज आम्हाला पाणी स्वच्छ, रस्ते चांगले मिळावेत. वाहनं इतकी झालीत की विचारता सोय नाही. घराच्या बाहेर निघायचं म्हटलं तरी पण भीती वाटते की एखादी बाईक मागून बी येते की पुढून येते. त्याला काहीतरी धरबंद व्हायला हवं. कोणी बाहेरचे येऊन कुठेही गाड्या लावतात, कोणी कोणाच्या दारात लावतात, किती एकेका घरात किती गाड्या, कोणी एकेका घरात किती भाडे करू, याला काही धरबंद व्हायला पाहिजे ना. नगरसेवक गेल्यापासून तर ह्या आमच्या एरियाला काही कोणी वालीच राहिलं नाही असं झालंय. काय करायचं अशा वेळेस? कोणाकडे दाद मागायची? एकाकडे विचारायला बोलायला जाऊ तर दुसऱ्याला राग यायचा आणि दुसऱ्याकडे बोलावं तर त्या तिसऱ्याला राग. सर्वसामान्याने कोणाकडे न्याय मागावा? पालिकेत किती वेळा फेऱ्या मारायच्या? कालपासून थोडंसं हे रॅबिटचं सगळं टाकलं, त्यामुळे थोडंसं तरी रस्ता दिसतो क्लिअर, नाहीतर अजिबात चालणं मुश्किल झालं होतं.